जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, माळेगाव यात्रेमधिल लेडीज बाजार मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता फक्त एक आठवडा जत्रा उरलेली आहे. तर तुम्ही आतापर्यंत आला नसाल तर लवकरात लवकर माळेगाव यात्रेला येऊन खरेदी करू शकता. आणि पाहू शकता किती छान छान लेडीजच्या कानामधले इथे अडकून ठेवले गेले आहेत मित्रांनो. खूपच भारी जत्रा यावर्षी भरली होती. त्याकरिता मी तुम्हाला रोजच्या रोज येऊन जत्रेमधील अपडेट देत होतो. तर तुम्हाला माझा हा लेडीज बाजारचा व्लॉग व्हिडिओ कसा वाटत आहे मला मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही येऊन लवकरात लवकर खरेदी करू शकता, कारण की 50% जत्रा उठून गेलेली आहे आणि 50% अजून बाकी आहे. हे 1 ते 2 आठवडे जवळपास चालेल जत्रा. त्याकरता तुम्हाला खरेदी करायचं असेल तर आता खूपच स्वस्तमध्ये जत्रेमध्ये सामान प्रत्येकली मिळत आहे. त्यासाठी तुम्ही येऊन खरेदी करू शकता, परचेस करू शकता मित्रांनो. तर खूपच भारी भारी आयटम जे आहे तुम्हाला अगदी स्वस्तच्या स्वस्त दरामध्ये मिळत आहेत मित्रांनो. 1000-1500ची वस्तू आता तुम्हाला 100-200 रुपयामध्ये या जत्रेमध्ये मिळत आहे. तर अशा भारी भारी पर्स 100 रुपयाला तुम्हाला फक्त मिळत आहे मित्रांनो. तर लवकरात लवकर येऊन तुम्ही सर्व पर्स वगैरे काहीही पण घेऊ शकता. खूपच भारी जत्रा माळेगावची होती. तर या जत्रेमध्ये खूप लाखो करोड रुपयाचा उलाढाल झालेला आहे मित्रांनो. आता या दुकानावरती तुम्हाला प्रत्येकली वस्तू 100 रुपयाला मिळेल. कोणतीही वस्तू तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता किती भारी भारी गाड्या वगैरे आहेत तिथं लहान लेकराच्या खेळण्याकरिता. तर अजूनही तुम्ही जर माळेगाव यात्रेला आला नसाल तर लवकरात लवकर येऊन तुम्ही खरेदी करू शकता. खूपच भारी यात्रा आहे मित्रांनो. तुमचा आल्यानंतर पैसा वसूल होईल. तर घरच्या आईला, बहिणीला, बायकोला, लेकरांना घेऊन या, मुलीला वगैरे, आणि तुम्ही यांना खरेदी करून देऊ शकता. किती भारी भारी आयटम आहेत. तर मित्रांनो, दुसऱ्या अशाच भेटूया ब्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.